नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत पोस्ट ऑफिसची विशेष योजना, दरमहा बचतीवर खात्रीने मिळेल 80,000 रुपयांचा परतावा. शेअर बाजारापासून ते FDपर्यंत भारतातील लोक मोठ्या संख्येने जोखमीनुसार वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवणूक करतात. ज्यांना जोखीम टाळायची आहे ते सरकारी योजनांमध्ये गुंतवणूक करतात. पोस्ट ऑफिस स्मॉल सेव्हिंग स्कीममध्ये गुंतवणूक करण्यावर बहुतांश लोकांचा भर असतो. अशातच आम्ही तुम्हाला अशाच एका पोस्ट ऑफिस स्कीमची माहिती देत आहोत, ज्यामुळे तुम्हाला 80,000 रुपयांचा हमखास परतावा मिळेल. पोस्ट ऑफिसच्या या योजनेत तुम्हाला एक रकमी पैसे जमा करण्याची गरज नाही. तुम्ही दर महिन्याला तुमच्या पगारातून बचत आणि गुंतवणूक करू शकता. ही योजना पोस्ट ऑफिस रिकरिंग डिपॉझिट आहे, ज्यावर वार्षिक 6.7% व्याज मिळते. कोणताही नागरिक या योजनेअंतर्गत गुंतवणूक करून नफा कमवू शकतो. अल्पवयीन मुलांच्या नावानेही खाते उघडता येईल. दर महिन्याला गुंतवणूक करणारी ही योजना जोखीममुक्त असून पोस्ट ऑफिस RDमध्ये किमान 100 रुपयांपासून गुंतवणूक सुरू करता येते, तर कमाल मर्यादा नाही. RDमध्ये अल्पवयीन मुलाच्या नावानेही खाते उघडता येते, मात्र पालकांनी कागदपत्रांसोबत नावेही देणे बंधनकारक आहे. 80,000 रुपये परतावा कसा मिळेल? जर तुम्ही पोस्ट ऑफिस RDमध्ये दरमहा 7,000 रुपये गुंतवले तर 5 वर्षात एकूण 4,20,000 रुपयांची गुंतवणूक होईल. 5 वर्षानंतर मॅच्युरिटी पूर्ण झाल्यावर तुम्हाला 79,564 रुपये व्याज मिळेल. म्हणजेच तुम्हाला एकूण रक्कम 4,99,564 रुपये मिळणार आहे. 5,000 रुपयांचा RD केल्यास वर्षभरात एकूण 60,000 रुपये जमा होतील आणि 5 वर्षात एकूण 3 लाख रुपये जमा होतील. यामध्ये तुम्हाला 5 वर्षानंतर 6.7% दराने 56,830 रुपये आणि मॅच्युरिटीवर एकूण 3,56,830 रुपये व्याज मिळेल. दर 3 महिन्यांनी व्याज बदलते. पोस्ट ऑफिस बचत योजनेअंतर्गत सरकार दर 3 महिन्यांनी बदल करते. पोस्ट ऑफिस RD योजनेअंतर्गत मिळणाऱ्या व्याजावर TDS कापला जातो, जो ITRचा दावा केल्यानंतर उत्पन्नानुसार परत केला जातो. RDवर मिळणाऱ्या व्याजावर 10% TDS लागू होतो. RDवर मिळणारे व्याज 10,000 रुपयांपेक्षा जास्त असेल तर TDS कापला जाईल.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.